परवा दत्त जयंतीच्या म्हणजे पंधरा तारखेला जो ओझर या ठिकाणी
खाली बसा, खाली बसा.
कोलवडे महाराजांवर जो हल्ला झाला, खरं तो अतिशय निंदनीय आहे. आपण सर्व धर्माला मानणारी मंडळी आहेत, धर्माचं काम करणारी मंडळी, कुठल्याही राजकीय किंवा कुठल्याही गोष्टीत आपल्या धर्माचं काम करत असताना खऱ्या अर्थानं एखाद्या व्यक्तीने मगरुरीनं तिथं जाणं, त्यांना मारणं, त्या आजींना मारणं हे खऱ्या अर्थानं कोणालाही पटलेलं नाही आहे. आणि म्हणून त्याचा दोन दिवस खऱ्या अर्थानं तालुक्यामध्ये निषेध चाललेला आहे. आणि खऱ्या अर्थानं जर तिथं काही त्यांना तक्रार होती तर ही पोलीस स्टेशन त्यासाठीच उभी केलेली आहेत. त्यांनी पोलिसांना एक फोन करून सांगायला पाहिजे होता की असा असा प्रकार झालाय, तो तुम्ही थांबवा. परंतु कसं आता कायदा हातात घेऊन त्या ठिकाणी यांना मारहाण केली. कायदा हातात घेणाऱ्या माणसाला पहिलं पोलीस स्टेशननी कायदा शिकवला पाहिजे, हे खऱ्या अर्थानं महत्त्वाचं आहे. कारण ओतूर पोलीस स्टेशनवर कुणाचाही भरोसा राहिलेला नाही आहे. सातत्यानं त्या पोलीस स्टेशनच्या बाकी चार पोलीस स्टेशन तीन पोलीस स्टेशन आहेत तिथं तातडीनं, परंतु दिवसभर या सेवेकरांना त्या ठिकाणी बसून जर त्यांचा अपमान केला असेल तर अशा अधिकाऱ्याची पहिली या ठिकाणी हकालपट्टी ही झालीच पाहिजे, हे माझं खरं म्हणणं आहे. आणि म्हणून आज आदरणीय शरदराव लेंडे यांनी जे सांगितलं, ठामपणे आपण सर्वजण या कुटुंबाच्या मागं, या सेवेकरांच्या मागं उभा आहेत. यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आपण शा-